तर आपण जेव्हा त्रिशा आजारी पडले, थांब ना त्रिशा, त्रिशा थांब, जा जा तिथं जा, जा बाहेर खेळ. तर जेव्हा त्रिशा आजारी पडली, कशी करते नाटकं बघा.
आयो यो यो यो.
तिकडं समोर बारकं बाळ आहे, त्याला बघून तशी करते ती, त्याला खेळवती, पण तीच बारकी आहे ही ती विसरून जाते. <clears throat> तर आपण ना तेव्हा आमचं लग्न का झालं, आमचं ब- म्हणजे आमचा बालविवाह का झाला, ते लव्ह मॅरेज का ऑरेंज मॅरेज, त्याचा विषय अं, बु- सांगत होतो. आणि एक व्हिडिओ झालता आपला, आणि बाकीचं जे आहे मी परत दुसऱ्या व्हिडिओ सांगेल असं बोललो. आणि त्याच वेळेस मग त्रिशाला ॲडमिट करावं लागलं आणि तो विषयच थांबला आपला. तर अं, विषय असा होता की काय काय सांगितलंय माझ्या काही लक्षात येईना. हां, तर माझं दुसऱ्याच पोरीसोबत लग्न ठरलं होतं आणि माझा तिच्यासोबत लग्नाचा बाजार सुरू झालेला, म्हणजे कपडे वगैरे असं सुरू केलं. तर त्यांनी पण तयारी ला लागलेले आणि आम्ही पण. आवाज बसलाय जरा, रात्री मॅच बघताना ओरडलोय जास्तच, तर गळा खराब. आता जरा कालवा करू नको, थांबा. तर मग माझा असा बाजार चालू होता लग्नाचा, आणि ही कशी पुन्हा हिची कशी एंट्री झाली, हिला कसं पळवून आणलं मी ते सांगतो तुम्हाला आज. मग अ, सगळं काय आमचं ठरलं आणि अ, लग्नाचा बाजार सुरू होता. इथं समोर ते उभारलेत ना, त्यांचा कालवा यायला लागलाय, मग त्यामुळं मी स्टॉप केलता व्हिडिओ. <clears throat> अजून उभेच आहेत, पण ब बघू काय जेवढं बोलता येईल तेवढं बोलू. मग अ, सगळं माझा काही लग्नाचा बाजार चालू होता आणि आमची आई वगैरे बाजाराला गेलेल्या, रविवारचा दिवस होता. आणि मग तिथं आमची आई अ, ह्या आमच्या आई आणि हिची आई या दोघींच्या तिथं भेट झाल्या. हिची आई म्हणजे अ, हिची मावशी, हिची आई आणि मावशी सख्या बहिणी बहिणी जावा जावा आहेत. <clears throat> मग अ, ती अशी बोलली आई तिला की अ, म्हणजे माझ्या अ, माझ्या लग्नासाठी आता मामा मामी असं लागत्यात ना, नवरदेवा पाठीमागं उभं राहायला असं बोलवत्यात बघा, नवरदेवाची मामा नवरदेवाला घेऊन यावे, नवरीची मामा नवरीला घेऊन यावे, असं नसतंय काही ते. तसं तसं तर मग कपडे घ्यावे लागतात त्यांना, मा मामा मामींना. मग आई बोलली की कपडे किती मीटर लागतं, काय कसं लागतं असं विचारले आई हिच्या आईला. तर हिची आई बोलली का काय कार्यक्रम काढलाय, तर म्हणे पोराचं लग्न काढलंय आम्ही. तर अं, ती म्हणायला लागली की असं का बरं करताय तुम्ही की अं, प वचन दिलेलं आहे आमच्या माझ्या आजीनं, म्हणजे आईच्या आईनं असं सांगितलेलं होतं. म्हणायला लागली ती की अं, नेताला अं, हिच्या बापाचं नाव घेऊन त्याची पोरगी द्यायची असं. मग अं, आई बोलली, पहिलं पण तुम्ही नाही सांगितलं, बाजार सुरू झालाय आमचा लग्नाचा. ती बोलली, नाही नाही, तुम्हाला पोरगी करावीच लागणार आहे, कारण दोन भावाला माझ्या मोठ्या अ, दोन दुसऱ्या मामाच्या सख्या सख्याच मामाच्या त्या दोन्ही सख्या बहिणी आहेत त्या. मग त्या त्यांनी असं म्हणलं की त्या मामाच्या तुम्ही दोन पोरी घेतल्यात आणि आमची नाही घेणार काय, असं घ्यावंच लागणार आहे हे ते. मग आई आली परत की म्हणायला लागली, माझ्या भावाची नात आहे आणि तिला ब म्हणतात त्यांनी की तिच्यासोबत म्हणजे बघाय पोरगी आली लग्नाला, ते आम्ही करून देऊ लग्न, असं तसं म्हणतात म्हणे. मग याने मग कुठं दम खात्यात, दुसऱ्या दिवशीच नेलं मला तिकडं सोमवारच्या दिवशी. <clears throat> मग गेला. <clears throat> ही आली त्यावेळेस तसली नेटची साडी खूप अं, पोरींकडं असायच्या, तशा साडीमध्ये आली बाबा हिरोईन. <clears throat> अगं थांब ना त्रिशा, धुना बाहेर जाऊन जा ना. मग ही आली बॉब कट आपला हिरोईन सारखी. हिचा कट बघितला नाही ना, हिला बघितला नाही मी. माझा शेजारी बसलेला माझ्या भावाचा पोरगा, तो मला चिडवायचा ना, तो हसायला लागला, मला पण हसू यायला लागलं, म्हणजे मी काय नाहीच बघितलं. चहा पिताना आपण असं करतो ना, असं पुवडतो ना, तर ते असा आवाज येतो ना, तर ते असं आपण पाहुण्या रावळ्यात गेलो तर शांत असतो ना, कुठं बोलतो एवढं. आम्ही एकमेकांकडे बघायचो आणि हसायचो. लग्नाआधी मी ना ह्यांच्या घरी गेलतो ना ही आमच्या घरी आलती ना मी हिला बघितलेलं, हिनं मला बघितलं होतं. पण हिनं कसं बघितलेलं, हिच्या भावाचा म्हणजे मावस भावाच्या लग्नात मी गेलेलो ना, तर तिथं डान्स वगैरे करत होतो आम्ही, अं, धिंगाणा वगैरे, तर त्यात माझा व्हिडिओ होता.
हम्म.
तर त्या व्हिडिओत पण हिनं बघितलेला मला. आणि तिथं आजीकडे जायचो मी, तेव्हा पण बघितलाच हिनं.
हा, लग्नाच्या पहिल्यापासून हा लाईन मारत होते मारायचं.
तिथं येत होती की म्हैस घेऊन चारायला, पण मी हिला कधी बघाय नव्हतं. मग अं, असं करत करत आमची लग्नाची तयारी सगळं झालं, ठरलं.
बघा आता.
त्याच दिवशी लग्न, सुपारी फुटली, लग्नाची तारीख ठरली, सगळं काही त्याच दिवशी झालं. एका महिन्यात तर लग्न झालं परत आमचं. <clears throat> मग अं, काय व्हायचं, अं, ब- भाऊजी बोल आले होते लातूरचे, ते म्हणले आम्हाला बघायला जायचंय म्हणे, चल. गेलो आम्ही, पण ती काय ही नव्हतीच तिथं, हिच्या मावशीनं हिला घेऊन गेलेले. परत तवा पण नाही बघायला भेटलं मला. परत त्यांनी मला अं, धाराशिवला बोलवलं एकदा सोन्याची अंगठी घ्यायला. <clears throat> तवा ही तिथं आलती सोन्याच्या दुकानात. तवा मला खरं हिचा थोडासा चेहरा दिसला. हिनं असा दुपट्टा इथून असा बांधलेला, अशी ओढणी टाकलेली म्हणजे अंगावरनं, का की हिनं टक्कल केलेलं होतं ना तिरुपतीला, केस दान केलेलं हिनं, केस असतील या बोटा एवढे एवढे असे असतील. तर हिनं अशी बांधून आली.
त्रिशासारखी.
<clears throat> हा त्रिशा एवढे एवढे केस. मग मी असं नजर मारलं एक तरी पण पण जास्त असं बघू वाटत नाही ना माणसामध्ये, तरी पण काय नाहीच बघितलं.
हम्म.
आम्ही लग्नाआधी एकदा पण एकमेकाशी बोललो नाही. बोललो का आपण?
नाही.
जोरात बोल की.
नाही.
<clears throat> आवाज बसलाय ना, त्यामुळं मलाच तकलीफ व्हायली. खरा हा व्हिडिओ एकदम मस्त बनवायचा होता निवांत रिलॅक्समध्ये, पण गोंधळ खूप झाला, जाऊ द्या, माफ करा मला. <clears throat> मग मी गेलेलो, बघितलं हिला एक नजर, थांब ग, एक नजर मी बघितलेला हिला की बाबा कशी आहे तरी असं. मग छान दिसली मला तरी, बरी आहे म्हणलं बाबा, चेहरा तर दिसतोय म्हणलं व्यवस्थित. आणि <clears throat> मग सोन्याची अंगठी वगैरे घेतलं, मी आलो परत. मग असं काही झालं की आमचं लग्न तुटायची वेळ आली. म्हणजे हिच्या बापाकडं आता ते काय आहे, काय झालं मी नंतर दुसऱ्या व्हिडिओत सांगेल, कारण कसं व्हिडिओ एक पार्ट होऊ शकतो अजून, म्हणजे आमचा बालविवाह का झाला याबद्दल नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं सांगेल. आता कसं व्हिडिओ पण मोठा झालाय, आठ मिनटं तर झाल्यात, आणि परत म्हणजे कसं की मला अजून बोलायला पाच मिनटं तर लागतील, मग एवढा मोठा व्हिडिओ बनवणं बरोबर नाही. आणि हे गोंधळ पण झालाय, माझा आवाज पण बरा नाही, तर याचा पार्ट तिसरा आपण संध्याकाळी बघू, जमलं तर संध्याकाळी अपलोड करेल. मला जायचं आहे आज, जर पाऊस पाऊस मला इकडं सोयाबीन काढायचं जायचं म्हणत्यात, ते अवघड प्रश्न आलाय माझ्यासमोर. मला जायचंय धाराशिवला, माझं काम आहे ना. बघू त्यांना विचारतो काय आहे नेमकं, जाणार आहे का कसं, नसल तर मग मी जाईल धाराशिवला, आणि जर असल जायचं कामाला तर मग कसं करावं, कागद कोणाकडं पाठवून द्यावं, अवघड झालंय. रडायला लागली का काय लग्नाची स्टोरी? लग्नाची खूप मजेदार स्टोरी आहे आमची. आमचं लग्न तुटत आलं, परत कसं जुडलं आणि हिला कसं मी पळवून आणलं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. चला बाय.